नाशिक म्हटलं की काळाराम मंदिर, सीता गुफा, पंचवटी ही ठिकाणं तर सगळ्यांनाच माहिती आहेत, पण नाशिकमध्ये असलेलं हे गोदावरी नदीच्या काठचं महादेवाचं मंदिर तुम्हाला माहिती आहे का? हे आहे सोमेश्वर महादेव मंदिर. या मंदिराखालून गंगा वाहत असून इथे स्वयंभू सोमेश्वर प्रकट आहेत. मंदिराचा परिसर अतिशय शांत, सुंदर आणि निसर्गरम्य आहे. तसेच या ठिकाणी बोटिंगचीही सुविधा उपलब्ध आहे आणि या मंदिरापासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे MTDC boat club. निळा आकाश, संथ वाहणारं पाणी, असा सिनिक व्ह्यू आणि खाण्यासाठी एक कॅफेटेरिया. फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत आउटिंगसाठीचा हा एक बेस्ट स्पॉट आहे. या ठिकाणाची एंट्री फी वीकडेजमध्ये 70 रुपये आणि वीकेंडला 100 रुपये अशी आहे. इथे तुम्ही बोट राईड्सही करू शकता. बोट राईड्सचे चार्जेस हे एंट्री फीस पेक्षा वेगळे आहेत. पावसाळ्यात बोट राईड्स बंद असतात, पण तुम्ही इथे बसून तासन तास गप्पा मारू शकता आणि या सुंदर अशा व्ह्यूचा आनंद लुटू शकता. अजून माहितीसाठी चॅनलवरचा फुल व्हिडिओ नक्की बघा. Thank you so much.